ऑर्थोफॉस्फेट मोठ्या प्रमाणात मातीमध्ये स्थिर होतो, यासाठी नेचर केअर फर्टिलायझर्सने सुपर ओरा हे पॉलिफॉस्फेटयुक्त, म्हणजेच आपण ज्याला स्ट्रेट फॉस्फेटिक फर्टिलायझर म्हणतो, असं उत्पादन बाजारामध्ये आणलेलं आहे. यामध्ये 70% फॉस्फरस आहे, 115% याची प्युरिटी आहे. फॉस्फरस हा प्रत्येक स्टेजला आवश्यक असतो, म्हणजे मुळांच्या वाढीला, फुटव्यांसाठी, फ्लॉवरिंग, फ्रूट सेटिंग आणि डेव्हलपमेंट या प्रत्येक स्टेजला आवश्यक असल्यामुळे सुपर ओरा हे उत्पादनसुद्धा आपण कोणत्याही पिकामध्ये प्रत्येक स्टेजला देऊ शकतो, ज्याच्यामुळे आपल्याला फॉस्फरसची उपलब्धता चांगली झाल्यामुळे पिकाला येणारं उत्पादन असेल, क्वालिटी असेल, प्रोडक्टिव्हिटी असेल, ह्या गोष्टी आपल्याला चांगल्या पद्धतीनं मिळू शकतात. ह्यामध्ये असलेला फॉस्फरस हा पॉलिमराईज केलेला असल्यामुळे चेन स्वरूपातला आहे. यातला एक एक मॉलिक्यूल पिकाला उपलब्ध होऊन 10-12 दिवसापर्यंत उपलब्धता चालू राहते, त्यामुळे 100% फॉस्फरस पिकाला उपलब्ध होतो. याचं प्रमाण जे आहे ते एकरी साधारण 1 ते 2 किलो ह्या प्रमाणात आहे. मातीतूनच द्यायचं आहे. साधारण आपण पिकाची अवस्था आणि पिकाची गरज असं ठरवल्यास हे प्रमाण आपल्याला निश्चित उपयोगी ठरतं, जेणेकरून फॉस्फरस आपल्याला पूर्णपणे उपलब्ध होतो. ह्याच्यामुळे आपल्याला फंगल इन्फेक्शनचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कंट्रोल मिळणार आहे, क्वालिटी चांगली मिळणार आहे आणि रोगकीड नियंत्रण चांगलं झाल्यामुळे आपल्याला रोगकिडींवरचे किंवा रोग प्रतिबंधात्मक जे आपले खर्च असतात तेही वाचणार आहेत. त्यासाठी आपण जास्तीत जास्त सुपर ओरा या उत्पादनाचा वापर करावा आणि आपली पिकाची क्वालिटी आणि प्रोडक्टिव्हिटी निश्चित वाढवावी, यासाठी मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने हे उत्पादन खरेदी करायचं आहे त्यांनी नेचर केअर फर्टिलायझर्सच्या वेबसाईटला जाऊन भेट द्यावी, त्या माध्यमातून सुद्धा आपल्याला हे उत्पादन मिळू शकेल. खूप खूप धन्यवाद.